पाक्षिक पत्र बहिष्कृत भारत अग्रलेख, शुक्रवार तारीख वीस मे एकोणवीसशे सत्तावीस. महाड येथील धर्मसंगर व अस्पृश्य वर्गाची जबाबदारी. गेल्या दोन अंकात महाड येथील पाणी प्रकरणाच्या बाबतीत स्पृश्य हिंदूंचे तसेच सरकारचे कर्तव्य काय आहे याचा उहापोह आम्ही केला आहे. आज आमच्या अस्पृश्य बंधूंनी या बाबतीत काय केले पाहिजे याचे दिग्दर्शन करण्याचे आम्ही योजिले आहे. महाडचे चवदार तळे हे तळे सार्वजनिक आहे. त्यावर सर्व जातीच्या लोकांस निर्विघ्नपणे पाणी भरता येते. कोणी कोणाला हरकत करीत नाही. पण त्याच तळ्यावर महार, मांग, चांभार व ढोर इत्यादी जातीच्या लोकांनी पाणी भरले असता ते स्पृश्य हिंदूस खपत नाही हे महाड येथील प्रकरणावरून सिद्ध झाले आहे. असे का होते याचा जर आमच्या ज्ञातीबंधूंनी पुरतेपणी विचार केला तर त्यांना कळून येईल की हिंदू धर्मात त्यांना अपवित्र मानण्यात येते. त्यांचा स्पर्श झाला असता हिंदू धर्मीय मनुष्य ओवळा होतो व त्याची अशुद्धता घालविण्यासाठी त्यास सचैल स्नान करणे प्राप्त होते. काही ठिकाणी तर त्यांची नुसती सावली पडली तरी देखील दोष घडतो व त्याचा परिहार करण्यास स्नान करावे लागते. ही शुद्धाशुद्धतेची भावना कारणबद्ध असती तर तिच्या विरुद्ध कोणास फारसे काही म्हणता आले नसते. एखादी स्त्री रजस्वला असेल तर ती त्या स्थितीत असेपर्यंत तिने कोणास स्पर्श करू नये हे म्हणणे मान्य करता येईल. जो कोणी अमंगल असेल त्याने तो त्या स्थितीत असेपर्यंत शुचिर्भूत माणसास शिवू नये यासही ना म्हणता येणार नाही. पण या जातीच्या लोकांनी स्पर्श केला असता तो का चालू नये याची संयुक्तिक अशी कारणमीमांसा कोणीच देऊ शकत नाही. या जातीचे लोक अमंगल राहतात म्हणून त्यांचा स्पर्श होणे निषिद्ध मानण्यात येते असे जे सांगतात त्यांना या जातीत ज्या लोकांची राहणी स्वच्छपणाची आहे त्यांचा स्पर्श तरी कोठे खपतो आहे. या जातीचे लोक अभक्ष्य भक्षण करतात म्हणून त्यांना दूर ठेवण्यात येते हे कारण देखील या कामी अपुरे पडते. या जातीत असे कितीतरी लोक आहेत की जे मद्य मांसाला कधी शिवत देखील नाहीत, तरी पण गोमांस भक्षक अस्पृश्याप्रमाणे त्यांनाही दूरच ठेवण्यात येते. शिवाय स्पर्श हा भक्षाभक्ष यावर अवलंबून आहे असे जर म्हणावे तर मुसलमानांसारख्या अभक्ष अन्न खाणाऱ्या लोकांस अस्पृश्य म्हणण्याची कोणा हिंदूंची छाती होत नाही. सारांश, अस्पृश्यता ही एक स्पृश्य लोकांची लहर आहे असे म्हटल्याशिवाय गत्यंतर नाही. आम्ही तुम्हाला अस्पृश्य मानतो म्हणून तुम्ही अस्पृश्य या स्पृश्य लोकांच्या लहरीशिवाय अस्पृश्यतेला दुसरे कारणच दिसत नाही. या आपल्या लहरीला लोक रूढी म्हणतात व रूढीला कायदा मानून ते ती अस्पृश्यांवर जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न करतात. अस्पृश्यता निवारण्याचे बाबतीत एक विस्मयकारक गोष्ट दिसून येते ती ही की या रूढीच्या संबंधातून अस्पृश्यांचे लोकमत काय आहे याची कोणी विचारपूस देखील करीत नाहीत.
उलट स्पृश्य जातींचे लोकमत अजून तयार नाही, सबब त्यांचे लोकमत तयार होईपर्यंत तुम्ही अस्पृश्य राहिले पाहिजे असे अगदी खुशाल सांगण्यात येते. जी गोष्ट लोकांस पसंत नाही, जिला लोकांचा विरोध आहे, ती राज्यकर्त्यांनी जुलुमाने, सक्तीने अगर आग्रहाने लोकांवर लादू नये असा राजकारणात सरकारास बजावून सांगणारा एक पक्ष या देशात आहे. बंगालची फाळणी कर्झन साहेबांनी केली ही गोष्ट राज्यकारभार सुलभ व्हावा या दृष्टीने काही वावगी नव्हती, परंतु अशा प्रकारच्या फाळणीस बंगाली लोकमत अगदी विरुद्ध होते व त्यास न जुमानता इंग्रज सरकारने जेव्हा आपले म्हणणे शेवटास नेले तेव्हा सरकार लोकमताला जुमानीत नाही म्हणून टिळकासारख्या राष्ट्रीय बाण्याच्या जहालाने टीकेचे अस्त्र सोडून केवढा गहजब केला हे सर्वश्रुत आहेच. शेवटी इंग्रज सरकारनेही राज्य चालविणे ते लोकमताला धरूनच चालविले पाहिजे हे तत्व मान्य करून बंगालची फाळणी रद्द केली व आपला मोठेपणा बाजूस ठेवून सरकार अखेर लोकमतास शरण गेले व मनलज्जेने जरी नसले तरी जनलज्जेने आपण लोकमतानुवर्ती आहोत असे सिद्ध करून दिले. लोकमताचा हा विजय झाला हे चांगलेच झाले, पण या ऐतिहासिक गोष्टीच्या स्मरणाने आम्हास आनंद न होता तिडीक येते ती एवढ्यामुळेच की सरकारास लोकमताप्रमाणे वागावयास सांगणारे लोक स्वतः अगदी निर्लज्जपणे अस्पृश्यांचे लोकमतास पायाखाली तुडवितात. लोकमताकडे लक्ष देऊन अधिकाराचा उपयोग करावयाचा ह्या तत्वाचा पुरस्कार करणाऱ्या लोकांनी अस्पृश्य जनता अस्पृश्यतेची रूढी चालू राखण्यास कबूल नाही असे दिसून आल्याबरोबर त्या अनिष्ट रूढीचा त्याग करावयास आपण सिद्ध आहोत असे जाहीर करणे क्रमप्राप्त होते. ज्याप्रमाणे बंगाली लोकांचे मत बंगालच्या फाळणीविरुद्ध होते त्याप्रमाणे साऱ्या अस्पृश्य लोकांचे लोकमत अस्पृश्यतेच्या रूढीच्या विरुद्ध आहे. बंगालची फाळणी करणे न करणे हे बंगाली लोकमतावर अवलंबून राहिले पाहिजे असे जे छाती ठोकपणे सांगत होते त्याच लोकांनी अस्पृश्यता ठेवणे न ठेवणे हे अस्पृश्यांच्या लोकमतावर अवलंबून राहावे असे का कबूल करू नये? पण या दृष्टीने या प्रश्नाकडे कोणीच पाहत नाहीत. स्वार्थ इतका बलवत्तर आहे की आपल्या पायाखाली काय जळते इकडे चांगल्या माणसांचे सुद्धा लक्ष जात नाही. ज्या प्रसंगी इतरांस जे तो करावयास लावतो तेच प्रसंग स्वतःवर आला असता तो करण्याचे कसे टाळतो याचा हा एक उत्तम मासला आहे. कसेही असो, स्पृश्य हिंदूंचे लोकमत अस्पृश्यता निवारण्यास प्रतिकूल आहे ही गोष्ट अस्पृश्य लोकांनी ध्यानात घेतली पाहिजे. ते अनुकूल कसे करता येईल हा अस्पृश्य जनतेपुढे मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे व तो सोडविण्यास त्यांनी योग्य ती उपाययोजना केली पाहिजे. परंतु ही उपाययोजना निश्चित करण्यापूर्वी स्पृश्य लोकांच्या भावना दगडासारख्या कठीण का झाल्या आहेत त्याचे पूर्ण आकलन होणे अत्यावश्यक आहे. कोणत्याही समाजात स्वतः विचार न करिता दुसऱ्यांच्या विचाराने वागणारे असे लोक असतातच. धर्मोपदेशक सांगेल तो धर्म, वडील सांगतील ती आज्ञा, अधिकारी सांगेल तो हुकूम, मित्र देईल तो सल्ला मान्य करून आपला व्यवहार चालविणारे असंख्य प्राणी या भूपृष्ठावर आढळून येतात. मग तो धर्म, ती आज्ञा, तो हुकूम व तो सल्ला योग्य आहे किंवा अयोग्य आहे, स्वार्थमूलक आहे किंवा निस्वार्थ बुद्धीचा आहे, याचा विचार करण्याची जबाबदारी हे निर्बुद्ध प्राणी आपल्या अंगावर केव्हाच घेत नाहीत. जसे स्वतः विचार न करता दुसऱ्याच्या विचाराने वागणारे विचारशून्य लोक असतात, तसेच विचार करूनही त्याप्रमाणे आचार न ठेवणारे लोकही दरेक समाजात असतातच. नुसता विचार करून तो गाठीस बांधून ठेवण्यास काहीच खर्च होत नाही. कोमल हृदयाच्या कुबेरासही जगातल्या संपत्तीची वाटणी विषम प्रमाणात होऊ नये हे तत्व पटते. वतनदार जोशी ही जोशी असावा, तो पारंगत असावा हे म्हणणे मान्य करतो. त्याचप्रमाणे मागासलेल्या वर्गाला पुढे आणण्याकरिता सरकारी नोकरीत पहिली जागा त्यास द्यावी हा विचार पुढारलेल्या वर्गाच्या लोकांस ना कबूल नाही. पण खुद्द कुबेरावर आपली संपत्ती समसमान वाटून देण्याचा प्रसंग आला किंवा हुशार मांग जातीचा जोशी लाभला असता आपली वृत्ती त्यास अर्पण करण्याचा कठीण योग वतनदार जोशांवर गुदरला किंवा स्वतःला आंचवून मागासलेल्यास जागा देण्याची पाळी एखाद्या पुढारलेल्यावर आली तर त्या तिघांचेही तोंड वासेल यात शंका नाही. हा मनुष्य स्वभाव ध्यानात घेतला पाहिजे. अस्पृश्य लोक एवढा अट्टहास करीत असता स्पृश्य लोकांना त्यांचे काहीच का वाटत नाही याचा उलगडा सहज होईल. स्पृश्य समाजात विचारशून्य लोक आहेत, तसेच आचारशून्य लोक आहेत. विचारशून्य लोक अंध परंपरेमुळे अस्पृश्यता बरी की वाईट याचा विचारच करीत नाहीत. आचारशून्य लोक अस्पृश्यता वाईट आहे हा विचार मान्य करतात, पण मोठेपणाच्या स्वार्थाला बळी पडल्याने त्यांच्या हातून विचाराप्रमाणे आचरण होत नाही. अशा प्रकारे रोगाचे निदान कळून आले असताना अंध परंपरेमुळे व स्वार्थामुळे आमच्या म्हणण्याचा प्रकाश ज्यांच्या डोक्यात पडत नाही त्यास ताळ्यावर आणण्यास आम्ही कोणता उपाय योजिला पाहिजे एवढाच काय तो प्रश्न उरतो. आमच्या मते स्पृश्य हिंदूंच्या वागणुकीत फेरबदल घडवून आणावयाचा असेल तर प्रथमतः त्यांच्यातील विचारशून्य लोकांस विचार करणे भाग पाडले पाहिजे. पण विचार हा काही एखाद्या ज्वालामुखीप्रमाणे आपोआप पेट घेत नाही, तो काही कारण परत्वेच प्रज्वलित होतो. ज्यांच्यात विचार जागृती करावयाची असेल त्यांना विचार करण्यास कारण घडवून आणले पाहिजे, हे आमच्या अस्पृश्य बंधूंनी विसरता कामा नये.
रूढ मार्गाने जाणारा वाटसरू जोपर्यंत रस्ता सरळ आहे, त्याला वाटा फुटल्या नाहीत, तोपर्यंत डोळे झाकून काही एक विचार न करता चाल चालत असतो. त्याला विचारपूस करण्याची जरुरीच नसते. पण जेव्हा का रस्त्याला वाटा फुटलेल्या दिसतात तेव्हा तो थबकतो, गोंधळून जातो आणि यातील आपल्या मुक्कामावर नेणारा मार्ग कोणता याचा तो विचार करावयास लागतो. यावरून उघड आहे, रूढ झालेल्या मार्गात हरकत उत्पन्न झाली नाही, अडथळा भासला नाही, तोपर्यंत कोणीही आपल्या पूर्वापारच्या रूढ मार्गाच्या बरे वाईटपणाबद्दल विचार करण्यास प्रवृत्त होत नाही. हाच न्याय स्पृश्य लोकांतील विचारशून्य लोकांस लागू केला तर असे दिसून येईल की अस्पृश्यतेची रूढी चालू राहिली याचे मुख्य कारण म्हटले म्हणजे अस्पृश्य लोकांनी त्या रूढीस कधीच हरकत घेतली नाही हेच होय. त्यांनी जर हरकत घेतली असती तर स्पृश्य लोकांस अस्पृश्यतेच्या कल्पना कधीच बदलाव्या लागल्या असत्या. वाईट कोणते हे त्यापासून भोगाव्या लागणाऱ्या अखेर परिणामावरून दरेकाच्या ध्यानात येतेच आणि म्हणूनच खोटे ग्रह व वाईट समजुती व्यवहारात फार दिवस टिकत नाहीत. पण काही ठिकाणी कृती आणि तिचे परिणाम यांचा धागा दोरा इतका लांबचा असतो की आपण जी कृती करतो तिचे परिणाम कोणते हेच आधी प्रत्यक्षपणे कळत नाही आणि तेणे करून आपल्या कृतीच्या बरे वाईटपणाचा विचार करण्याची जरुरीच कृती करणाराच भासत नाही. जातीभेद व अस्पृश्यता याविषयी तरी असेच आहे. या रूढी परिणामी वाईट आहेत याचा प्रत्यक्ष अनुभव स्पृश्य लोकांस कधीच न आल्यामुळे त्या टिकून राहिल्या आहेत. आगीतल्या धगीस तुच्छ मानून जिभेवर घेणाऱ्यास ती जशी त्याच्या जिभेस फोड आणून आपली कदर करण्यास लावते, तसे अस्पृश्य लोक त्यांना अस्पृश्य म्हणणाऱ्यांची जीभ उपटते, तर कोणी कोणाला अस्पृश्य म्हणतेच ना. महाडच्या परिषदेचे महत्त्व जे काही आहे ते आमच्या मते यातच आहे. तिने स्पृश्य लोकांस अस्पृश्यतेच्या रूढीचा एक कटू अनुभव आणून दिला आहे. त्यामुळे स्पृश्य लोक आता विचार करू लागतील की अस्पृश्यता पाळणे हा जरी धर्म असला तरी तो पाळणे सुळावरच्या पोळीप्रमाणे कठीण काम आहे. आजवर अस्पृश्यता सहज पाळता येत होती, तिला काही लागत नव्हते, पण यापुढे ती पाळावयाची झाली तर तिच्यासाठी काहींना आपले प्राण खर्ची करावे लागतील हे स्पृश्य लोकांनी ताडले असेलच. कारण महाड येथे जरी अस्पृश्यांनी स्पृश्यावर हात उगारला नाही तरी यापुढे होणाऱ्या प्रसंगात अस्पृश्य लोक प्रतिकार न करता केवळ माराचे धनी होऊन राहतील हे मानणे चुकीचे होणार आहे. तेव्हा आमच्या अस्पृश्य बंधूस आमचा असा सल्ला आहे की त्यांनी महाड येथे जो उपक्रम केला तसाच उपक्रम सर्वत्र सुरू करावा. अशा प्रकारच्या प्रतिकार योगाशिवाय भागणार नाही. नाहीतर स्पृश्य लोकांतील विचारशून्य लोक अस्पृश्यतेच्या रूढीच्या बरे वाईटपणाबद्दल विचार करावयासच लागणार नाहीत आणि हजारो वर्षाची जुनी अस्पृश्यता आणखी हजारो वर्षे राहील. विचारी लोकांना विचाराप्रमाणे आचरण करावयास लाविले पाहिजे. हा अस्पृश्यता निवारणाच्या कार्यक्रमाचा दुसरा महत्त्वाचा भाग आहे.
जे लोक विचार करूनही त्याप्रमाणे आचरण ठेवीत नाहीत त्यांना ताळ्यावर आणण्याचा उपाय विचारशून्य लोकांस विचार करावयास लावण्याच्या उपायांपेक्षा केव्हाही भिन्न असणारच. लोकमत फिरविणे आणि व्यवहारात सत्ताधारी लोकांच्या वागणुकीत बदल घडवून आणणे या दोन्ही गोष्टीत फार अंतर आहे. ज्या ठिकाणी मनुष्याच्या मताचा त्याच्या स्वार्थाशी काही संबंध नसतो तेथे त्याच्या मतात फेरबदल घडवून आणण्यास वादविवाद, चर्चा, उहापोह इत्यादी सामोपचाराचे उपाय बस होतात. पण ज्या ठिकाणी मनुष्याच्या मताचा त्याच्या स्वार्थाशी संबंध असतो त्या ठिकाणी त्याच्या स्वार्थास चट्टा बसल्याखेरीज नुसत्या सामदामाने त्याची वागणूक बदलत नाही. हा व्यवहारातील सामान्य नियम आहे. याची साक्ष कोणीही देऊ शकेल. हा न्याय स्पृश्य हिंदूतील विचारी लोकांस लागू केल्याखेरीज ते विचाराप्रमाणे आचरण करण्यास प्रवृत्त होणार नाहीत. या दिशेने पाहता स्पृश्य हिंदूंच्या हितास चट्टा बसेल असे आपणास काही करता येण्यासारखे आहे काय, हे अस्पृश्य समाजाने अवश्य शोधून पाहिले पाहिजे. स्पृश्य लोक सधन आहेत, अस्पृश्य लोक दरिद्री आहेत. स्पृश्य लोक बहुसंख्याक आहेत, अस्पृश्य अल्पसंख्याक आहेत. स्पृश्य लोकांचे हातात सत्ता आहे, अस्पृश्य लोक अगदी सत्ताहीन आहेत. यावरून साधारण माणसास असेच वाटेल की स्पृश्यांचे अस्पृश्यां वाचून चालण्यासारखे आहे, पण अस्पृश्यांचे स्पृश्यांशिवाय चालणे शक्य नाही. असे असता स्पृश्य हिंदूंच्या हितास चट्टा बसविण्याचा प्रयोग करून काय होते हे पाहण्याच्या भानगडीत अस्पृश्य लोक पडले तर आपले हसे करून घेतील. इतकेच नाही तर तोंड घशी पडतील. असे कुचेष्टेखोर लोकांनाच काय, पण अस्पृश्यांनाही वाटण्यासारखे आहे. पण ही स्पृश्य व अस्पृश्य लोकांच्या बलाबलाची पाहणी अगदी वरवरची आहे हे आमच्या अस्पृश्य बंधूंनी ध्यानात घ्यावे. संसारिक दृष्ट्या पाहणी करणाऱ्यांना अस्पृश्य समाजाच्या खऱ्या सामर्थ्याचा थांगपत्ता केव्हाच लागावयाचा नाही. म्हणून आमच्या अस्पृश्य बंधूंना तसेच आमच्या स्पृश्य हिंदूंना आम्ही इशारा देत आहोत की अस्पृश्य लोक काही बाबतीत जरी बलहीन असले तरी सर्वच बाबतीत ते दुर्बल आहेत असा गैरसमज कोणीच करून घेऊ नये. आज हिंदू धर्मावर अस्पृश्य लोकांनी बहिष्कार पुकारला व मुसलमानाची धर्माची दीक्षा घेतली तर हिंदू समाजाचे काय होईल याचा अस्पृश्य हिंदूंनी अवश्य विचार करावा. अस्पृश्य लोकांनी धर्मांतर केले तर त्यात काय वाईट झाले? निर्भेळ स्वराज्य मिळण्याऐवजी फार तर वसाहतीचे स्वराज्य मिळेल असे बऱ्याच सनातन धर्मवादी लोकांचे मत आहे हे आम्ही जाणून आहोत. परंतु असे म्हणणाऱ्यांनी या प्रश्नाचा खोल विचार केला आहे असे आम्हास वाटत नाही. या लोकांना जाणीव नाही की चालू असलेला वाद हा स्वराज्याचा वाद नसून हिंदू मुसलमानाच्या संस्कृतीचा संग्राम आहे. त्यात अस्पृश्यांची कुमक त्यांच्या संस्थेच्या मानाने फार महत्वाची आहे. आज अस्पृश्य लोक हिंदूंचे हिंदू जर राहिले तर आर्य धर्माची संस्कृती या देशात निभवणार आहे.
उलट ते जर हिंदूंचे मुसलमान झाले तर या देशात आर्य संस्कृतीचा पाडाव होऊन यावनी संस्कृतीचे प्राबल्य होणार आहे आणि या घडामोडी घडवून आणण्याचे सामर्थ्य एकट्या अस्पृश्य वर्गात आहे, दुसऱ्या कोणात नाही, यात बिलकुल संदेह नाही. मुसलमानांना आपल्याशिवाय जय नाही व हिंदूंना आपल्याशिवाय गती नाही एवढेच जर आमच्या अस्पृश्य बंधूंनी ध्यानात घेतले तर त्यांच्या अंगी केवढे मोठे सामर्थ्य साठवलेले आहे याची त्यांना कल्पना होईल व या सामर्थ्याचा त्यांनी अशा आणीबाणीच्या प्रसंगी उपयोग केला आणि त्यास बहिष्कृत करणाऱ्या स्पृश्य हिंदू समाजावर त्यांनी बहिष्कार घातला तर त्यांना या बेगुमान स्पृश्य लोकांस सहज ठिकाणावर आणता येईल. ही शक्ती काही थोडी थोडकी नाही. तिची ओळख झाली व तिचा अशा परी उपयोग केला तर स्पृश्य लोक वठणीवर येण्यास मुळीच अवसर लागणार नाही अशी आमची ठाम समजूत आहे. म्हणून आमच्या अस्पृश्य बंधूस आमची आग्रहाची सूचना आहे, त्यांनी आपली ही शक्ती अकर्तव्यतेच्या डेऱ्यात पुरून न ठेवता हा बहिष्कार योग अंमलात आणावा, यात पुढे मागे होऊ नये. आम्ही हे जे दोन उपाय सुचविले आहेत त्याबद्दल काही स्पृश्य लोक आम्हास अविचारी म्हणतील हे आम्ही जाणून आहोत, पण त्यांना आमचा सवाल आहे की अस्पृश्य लोकांनी हे उपाय योजू नयेत, त्यांनी करावे तरी काय? सर्व लोकांचे एकदिल होऊन अस्पृश्यांनी आपले म्हणणे स्पृश्य लोकांपुढे मांडावे हा जुना नेमस्तपणाचा शिरस्ता आहे. पण आज पंचवीस तीस वर्षाच्या चळवळीच्या इतिहासापासून अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट निष्पन्न झाली आहे ती ही की अस्पृश्यांचे म्हणणे कितीही संयुक्तिक असले, त्यांची गाऱ्हाणी कितीही साधार असली, त्यांच्या मागण्या कितीही न्यायाच्या असल्या, त्यास कितीही लोकांची संमती असली व त्या त्यांनी स्पृश्य हिंदूंपुढे कितीही नेमस्तपणे मांडल्या तरी त्यांच्याकडे लक्ष न देता केवळ सत्तेच्या जोरावर अस्पृश्यांच्या लोकमताची पायमल्ली करून स्पृश्य हिंदू आपला हेका तडीस नेतात. असे असताना जे अस्पृश्य लोकांना तुम्ही प्रतिकार योग अथवा बहिष्कार योग स्वीकारू नका असा उपदेश करतात त्यांना काय म्हणावे हेच आम्हास कळत नाही. अस्पृश्यता हजारो वर्षापासून चालत आली आहे तर आणखी शंभर वर्षे राहिली तर काय हरकत आहे असा साळसूदपणाचा सल्ला हे लोक देत असतात. पण आम्हाला या लोकांस स्पष्टपणे सांगणे आहे की अन्यायाला परंपरा नाही, तो चालत आला आहे म्हणून तो आणखी पुढे चालू राहावा ही विचारसरणी रानवट माणसांची आहे. आमच्याप्रमाणे ज्याला न्यायाची चाड आहे तो केव्हाही हेच म्हणेल की आहे तो जर अन्याय असेल तर तो इतक्या दिवस चालू आहे, यामुळे त्याला यापुढे राहू देणे शक्य नाही. अस्पृश्यता हे एवढे मोठे पाप व एवढा मोठा अन्याय आहे की तिचे उच्चाटन आता या घडी झाले पाहिजे. ही आमची विचारसरणी आहे. ती मान्य करून तिला अनुरूप असे जर कोणी काही उपाय सुचविले तर आम्ही त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करू. पण आमची खात्री आहे की अस्पृश्यतेचे विलंब न लागता उच्चाटन करावयाचे असेल तर आम्ही सुचविलेल्या उपायांसारखे दुसरे गुणकारी उपाय सापडणे कठीण आहे.
फुकट व्याख्याने झोडण्यात अथवा मोठमोठाल्या परिषदा भरवून अघळपघळ ठराव पास करण्यात काही हशील नाही. हे उपाय जे लोक स्वभावाने लोकमतानुवर्ती आहेत त्यांच्याकरिता सांगितले आहेत, पण गतानुगतिक लोकांस जागृत करण्यास अग्नीचा डागच दिला पाहिजे, त्याशिवाय ते शुद्धीवर येणार नाहीत. अगदी खेळ कितीही वर्षे खेळलो तरी या लोकांच्या डोक्यात कधी प्रकाश पडावयाचा नाही व कसलाच परिणाम होणार नाही. अस्पृश्यतेपायी जेव्हा स्पृश्य लोकांची डोकी फुटतील तेव्हाच आत्मयज्ञ करण्याइतके पुण्य अस्पृश्यता पाळण्यात आहे किंवा नाही याचा ते विचार करू लागतील. जागृती करण्याचा हा महत्त्वाचा कार्यभाग प्रतिकार योगाशिवाय दुसऱ्या अल्पस्वल्प उपायांनी कधीच उरकला जाणार नाही. आम्ही बहिष्कार योग सुचविला आहे हे पाहून तर काही स्पृश्य लोकांचे पित्त खवळेल हे आम्हाला माहीत आहे, पण आम्ही त्याची बिलकुल पर्वा करीत नाही. आम्हाला हिंदू धर्माची किंमत नाही, आम्हाला किंमत आहे ती माणुसकीची. ती माणुसकी आम्हाला हिंदू धर्मात राहून मिळती तर हिंदू समाजावर बहिष्कार घालावा असा उपदेश आम्ही केला नसता. हिंदू धर्माची तत्वे फार मोठी आहेत, पण उदात्त तत्वांच्या मनोराज्यात गढून जाऊन व्यवहाराला विसरणाऱ्या शाळेतील पोराप्रमाणे आम्ही मूर्ख नाही. आणि यदाकदाचित हिंदू समाजाने आमची माणुसकी ओळखलीच तर ती आमच्या माणुसकीच्या स्वयंसिद्धतेमुळे ओळखणार नसून परिस्थितीजन्य अपरिहार्यतेमुळेच ओळखणार आहे, हे आम्ही पक्केपणी जाणून आहोत. हिंदू समाज झाला काय किंवा इतर समाज झाला काय, तो परिस्थितीचा दास असणे अगदी स्वाभाविक आहे. परिस्थितीची प्रत्यक्ष जाचणी किंवा तीव्र टोचणी सुरू झाल्याखेरीज समाज आपल्या रूढ व्यवहारात सहसा फिरवाफिरव करीत नाही. ही समाजाची सहज प्रवृत्ती ओळखून टिळक म्हणत असत की सुधारणा फुकाफुकी घडत नसतात. समाजास कोणती गोष्ट आपल्या उत्कर्षाच्या आड येते हे प्रत्यक्ष कळावे लागते आणि ते कळले म्हणजे समाज आपोआपच हे अडथळे दूर करण्यास प्रवृत्त होतो. अस्पृश्यता आपल्या उत्कर्षाच्या आड येते याचा प्रत्यक्ष अनुभव हिंदू समाजाच्या अनुभवाला आणून देण्यास बहिष्कार योगाशिवाय दुसरे साधन अस्पृश्य वर्गाचे हाती कोणते आहे? आहे त्याचा देखील उपयोग त्यांनी करू नये तर स्पृश्यांच्या लहरीला रुचेल तसे त्यांनी राहावे काय? आम्ही तरी बहिष्कार योगाचा मार्ग सुचविला आहे, तो टिळकांचा मार्ग आहे. फरक इतकाच की त्यांनी तो राजकारण प्रसंगी योजिला होता, आम्ही तो समाजकारण प्रसंगी योजावा म्हणून सांगत आहोत. असे असताना शंभरातून एकाला ज्या राजसत्तेची आंच लागते तिचा नायनाट करण्यासाठी टिळकांनी तिच्यावर बहिष्कार योग पुकारावा व त्याला सर्वांनी माना डोलवाव्या आणि ज्या धार्मिक सत्तेच्या अग्नीत दरेक अस्पृश्याची माणुसकी जळून खाक झाली आहे तिच्या विरुद्ध अस्पृश्यांनी बहिष्कार पुकारावा असा आम्ही सल्ला दिला असता आम्हाला दूषण देण्यात यावे हा कोठला न्याय?
आमच्या या मित्रास आमचे असे म्हणणे आहे, तुम्ही आमचे कितीही जरी हितचिंतक असला तरी प्रस्तुत प्रकरणी सनातन धर्मी म्हणून, सनातन धर्माचे आधार म्हणून व सनातन धर्माचे अधिकारी म्हणून या कामी आम्हास उपदेश करण्यास तुम्ही अपात्र आहात. कारण हा प्रश्न अधिकाराचा, जातीचा, स्वार्थाचा व मनोधर्माचा आहे, विद्येचा, ज्ञानाचा, अगरबुद्धीचा नव्हे. हा तुमच्या अंगचा दोष परिस्थितीप्रमाणे तुमच्यात सहज उत्पन्न झाला आहे हे ओळखून तुम्ही आम्हास उपदेश करण्याच्या भानगडीत पडू नका व जर पडाल तर आम्हास नेमस्तपणाच्या बाहेर जाऊ नका असे सांगण्याऐवजी आपल्या स्पृश्य बांधवास असा उपदेश करा की अस्पृश्य लोक आता निकरावर येऊ लागले आहेत, करिता आपली सहानुभूती कृतीने व्यक्त होईल असा मार्ग धरा. असा उपदेश जोपर्यंत तुम्ही करीत नाही तोपर्यंत हा नेमस्तपणाचा मार्ग फलदायक होईल अशा तऱ्हेची खोटी आशा दाखवून किंवा थापा मारून तुम्हास अस्पृश्यांच्या प्रगतीचा ओघ खुंटविणे किंवा बंद पाडणे आता अगदी अशक्य आहे. आम्ही हवा तसा हंबरडा फोडावा, आकाश पाताळ एक करावे आणि आमचे मागणे न्याय असतानाही तिकडे साफ दुर्लक्ष करून केवळ मनगटाच्या जोरावर आहे तसे आणखी काही दिवस चालू द्या असे बेशरमपणे पुन्हा आम्हा सांगावे हे काही ठीक नाही. कोणी काहीही म्हणो, पण हा अन्याय आणखी एक दिवसही सहन करण्यास आम्ही तयार नाही. मग पिढ्या दोन पिढ्याची गोष्टच नको. हजारो वर्षाची अस्पृश्यता चुटकी सरशी नष्ट करण्यास अस्पृश्य लोक प्रवृत्त झाले आहेत हे पाहून काही स्पृश्य लोकांस हसू येईल हे आम्ही जाणून आहोत, पण त्यांच्या हसण्याने आम्हाला मुळीच खंती वाटत नाही. कारण आम्ही सांगितलेले उपाय इतके तीव्र व जालिम आहेत की त्यांनी स्पृश्य लोकांच्या वित्तासच नव्हे तर त्यांच्या जीवितासही त्यामुळे धक्का पोहोचणार आहे. इतक्या जालिम उपायाने कोण शरण येणार नाही. आम्हाला तर असे वाटते की दोन्ही योगाचा डबल गोळीबार करण्याचे कारण नाही. गनिम इतका कमकुवत आहे की बहिष्कार योग मागे ठेवून सुरुवातीस प्रतिकार योगच आरंभिला तरी देखील कार्यभाग होण्यासारखा आहे आणि तोही फार दिवस करावा लागणार नाही. तपते न तपतायसा घटनाय योगम. लोखंडाचे दोन तुकडे तापून सारखे लाल झाले की ते एक होण्यास विलंब लागत नाही. तसेच योगास प्रतियोग भेटला की उभय पक्षात समेट झालाच म्हणून समजावे. प्रश्न एवढाच आहे की आमच्या अस्पृश्य बंधूंच्या हातून हा कठीण योग तडीस जाईल काय? या ठिकाणी आमच्या अस्पृश्य बंधूस एका गोष्टीची आठवण करून देणे आम्हास कर्मप्राप्त आहे. वनपर्वात धर्मराजास भीमाने सांगितले आहे की स्वतःचे राज्य नष्ट झाले असता ते देगबाई जोगवा म्हणून मिळत नसते. भिक्षा मागणे हा ब्राह्मणांचा धर्म आहे, क्षत्रियांचा नव्हे. याकरिता भिक्षा मागणे सोडून दे, तेजाचा आश्रय कर, म्हणजे तुझे हेतू साध्य होतील. नुसत्या धर्मबुद्धीने काही होणार नाही. आमच्या मते हीच नीती अस्पृश्य वर्गास सांगण्याची वेळ आता आली आहे.
रडणे, भिक्षा मागणे किंवा इतरांच्या धर्मबुद्धीवर अवलंबून राहणे याने हरण केलेले स्वत्व परत येत नसते. ज्याने त्याने आपल्या तेजानेच ते साध्य केले पाहिजे. आम्ही जो प्रतिकार योग सांगितला तो बिकट आहे खरा, आणि योगास प्रतियोग होईल हेही आम्ही जाणून आहोत. पण आपण प्रतिकार केला असता स्पृश्य लोक त्यास प्रत्युत्तर देतील म्हणून आमच्या अस्पृश्य बंधूंनी भिवून जाता कामा नये. ते जर प्रतिकार करतील तर त्यांचा प्रतिकार करण्यास त्यांनी सिद्ध झाले पाहिजे, त्याशिवाय भागणार नाही. आमच्या अस्पृश्य बंधूंनी या कामी आपले तेज प्रकट केले पाहिजे. एवढे पथ्य जर त्यांनी सांभाळले तर आम्ही दिलेली मात्रा विफल होणार नाही, याबद्दल त्यांनी निशंक राहावे. महाडच्या पाणी प्रकरणावर लिहिलेली ही लेखमाला पुरी करण्यापूर्वी आमच्या अस्पृश्य बंधूस जे सांगणे आहे ते हे की ब्रह्मराक्षस लागतो तो भीत्यापाठीच लागतो. सर्व शक्तिमान देवाला बळी द्यावयाचा झाला तर त्या कामी व्याघ्रादी हिंस्र पशूंना कोणी उपयोग करीत नाहीत, त्यांच्याऐवजी गरीब बिचाऱ्या कोंबड्या बकऱ्यांचा बली देण्यात येतो. आजचे अस्पृश्य लोक कोंबड्या बकऱ्यांप्रमाणे बली देण्यासारखे मेष राशीचे आहेत असे आम्हास बिलकुल वाटत नाही. त्यांच्या पूर्वजांची तरी सिंहरास होती याची इतिहास साक्ष देत आहे. तसे जर नसते तर नागेवाडीच्या महजूर सेठी बिन नागनाक महारांत एवढे तेज कोठून आले असते, ज्या तेजामुळे राजा रामाच्या सांगण्याप्रमाणे आपल्या पाटीलकीसाठी धारदिव्य करून कोणाचीही कुमक न घेता मोगलांच्या ताब्यात असलेला वैराटगड त्यांच्यापासून जिंकून त्याने परत मराठ्यांच्या राज्यास जोडून दिला. घरात जेवणाच्या पंगतीत तसा समरात शूरांच्या पंगतीत जातीभेद पाळला जावा असा आग्रह धरणाऱ्या ब्राह्मण्यग्रस्त सरदारांनी ज्याचा गोट बाजूस काढावा म्हणून तक्रार केली, पण ज्याने हिरोजी पाटणकरासारख्या सरदाराकडून ज्याची तरवार खंबीर तो हंबीर असे वदवून घेऊन आपला गोट सर्वांच्या मध्ये राहण्याचा मान शाबूत राखिला व शेवटी खर्ड्याच्या लढाईत ज्याने पठाणांच्या हातून परशुराम भाऊचा प्राण वाचविण्यात अप्रतिम शौर्य दाखवून त्याला महार म्हणून तिरस्कार करणाऱ्या सरदारांस खाली पाहावयास लावले, तो शिदनाक महार सिंह राशीचा नव्हता असे कोण म्हणेल. पावनखिंडीच्या तोंडाशी मुठभर मावळ्यांच्या सहाय्याने विजापूरच्या प्रचंड इस्लाम सेनेचा धुवा उडविणाऱ्या बाजीप्रभू देशपांड्याप्रमाणे जो रायनाक महार रायगडावर मोर्चेबंदी करून पंधरा दिवस पर्यंत इंग्रज बहादुरांशी निकराची झुंज करून गडाचे रक्षण करता करता जीवानिशी गेला, तो रायनाक बाजी मेष राशीचा होता काय? तसेच पेशवाईला अखेरची मुठमाती देताना ज्यांचे पूर्वज धारातीर्थी पडले व ज्यांची नावे कोरेगावच्या जयस्तंभावर कोरून ठेवण्यात आली आहेत, त्या वीरांची रास सिंह राशीशिवाय दुसरी कोणती असू शकणार? ज्यांच्या पूर्वजांनी अस्पृश्यतेचे दाट कवच फोडून आपल्या तेजाने व पराक्रमाने होत्याचे नव्हते केले, त्यांच्या वंशजांना साधा प्रतिकार योग दुर्धर होईल काय? आम्हाला तसे मुळीच वाटत नाही. त्यांच्यात तेज आहे, जे नाही ती जाणीव. म्हणून सांप्रतच्या अस्पृश्यांपैकी ज्यांना आपण कोण, आपले खरे आत्मस्वरूप कोणते याची ओळख पटली असेल त्यांनी आपल्या कुळास लागलेला बट्टा धुवून काढण्यास नुकत्याच प्रारंभ झालेल्या धर्मसंगरात उभे ठाकण्यास सिद्ध व्हावे व आपल्या इतर ज्ञाती बांधवास स्वकुलोद्धाराचा व मानव धर्मोद्धाराचा धडा घालून द्यावा. भले कुलवंत म्हणावे तेही वेगी हजीर व्हावे, हजीर न होता कष्टावे लागेल पुढे, अशी कळ त्यांना श्री समर्थाच्या भाषेत हाक मारून सांगत आहे. आम्हास आशा आहे की ही काळाची हाक व्यर्थ जाणार नाही.